Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत नायगाव सरपंच सुपडाताई भालेराव या रजेवर गेल्यामुळे प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी उपसरपंच असलेल्या प्रमिलाबाई मनोहर पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली असल्याची माहिती ग्रामसेवक मोरे आप्पा यांनी दिली आहे. प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी प्रमिलाबाई पाटील यांच्याकडे येताच मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक मोरे आप्पा, सरपंच सुपडाताई भालेराव, ग्रामपंचायत सदस्य पुताबाई भील, माजी ग्रामपंचायत सदस्य गोपाल न्हावी, शांताबाई महाजन, संजय पाटील, दिलीप पाटील व गावातील आदी नागरिक उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.